पाहावं तिथे पाणीच पाणी, घरातून वाहणारं पाणी, रस्त्यावर छाती इतकं पाणी. पहाटे 3 पासून घराघरात साम्राज्य फक्त पाण्याचं, चिखलाचं. घरात पाणी शिरल्यानं डोळ्यांच्या कडा ओलावलेल्या, मात्र त्यावरही पावसाचं पाणी. कुठे सिलेंडर वाहतायत, कुठे घरचं सामानच वाहून जाताना पाहायला मिळतंय. लेकरं 3 वाजल्यापासून कुठेतरी आसरा घेतायत. कुणाची 9वी तर कुणाची 10वी. मात्र त्यांचीही सरस्वती पुराच्या पाण्याने वाहून गेलेली. शरीरात अन्नाचा एकही दाणा नाही. सुरकुतलेल्या चेहऱ्यांनाही थंडी वाजतीये. एक घोट पाणी त्यांच्याही शरीरानं प्यायलेलं नाही. अवघा संसार वाहून जाताना पाहून डोक्यावर हात लावणाऱ्या गृहिणी तर खिन्न मनाने हे सारं दृश्य अनुभवणारा सर्वसामान्य. पुण्यात 25 जुलैची पहाट अशीच काहीशी स्थिती घेऊन आली. पाहावं तिथं भयान शांतता. त्यातच एक बातमी आली, 3 निष्पाप जीवांचा विजेचा शॉक लागून जागीच मृत्यू झाल्याची. एक अनामिक भयान शांतता. निमित्त काय तर खडकवासला धरण पूर्ण क्षमतेनं भरलं आणि त्यातून 40,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग नाईलाजास्तव करावा लागला. रात्री 3 वाजल्यापासून पुण्याच्या सिंहगड रस्त्यावरच्या सोसायट्या पाण्याखाली येऊ लागल्या. सोसायटीत हे होत असेल तर छोट्या वस्त्यांची अवस्था काय झाली असेल? घरात अचानक पाणी घुसलं, लोकांमध्ये हाहाकार माजला. पुण्यातल्या निंबजनगर, एकतानगर या भागात पावसाचं पाणी शिरलं. घरात पाणी शिरल्यानं नागरिकांनी उंचीवर असणाऱ्या भागांमध्ये आसरा घेतला. अवघं 2.75 TMC क्षमतेचं खडकवासला धरण, पण पुणेकरांवर नेहमी धोक्याची टांगती तलवार ठेवणारं. ही सगळी दृश्य अंगावर काटा आणणारी आहेत आणि सर्वच वृत्तवाहिन्यांनी या बातम्या दाखवल्या सुद्धा. अगदी एक बाप आपल्या पोराला खांद्यावर घेऊन 5 फूट पाण्यातून चालत गेल्याचं दृश्यही आपण पाहिलं. पण कुणी पूर का आला किंवा ही परिस्थिती उद्भवण्यामागचं कारण काय किंवा कारणं काय हे सांगण्याची तसदीही घेतली नाही. Gheun Taak नेहमीच बातमी मागची बातमी देण्याचा प्रयत्न करत असतो आणि आजही आम्ही पुणं का बुडलं याचं नेमकं कारण काय हे जाणून घेण्याचा आणि तसं ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. मात्र त्याआधी कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. कृपया पुणं का बुडालं याबाबत तुम्हाला आणखी काहीही माहिती असल्यास तीही कमेंट करून सांगा. नमस्कार, मी दिलीप आणि हा आहे पुण्याचा आखो देखा हाल.
पुण्यात पाऊस सुरू राहिल्यास अशी स्थिती वारंवार उद्भवू शकते असं आम्ही नाही तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं म्हणणं आहे. आणि पवार पुण्याकडे थेट रवाना सुद्धा झाले होते. पुण्याच्या परिस्थितीवर पवार लक्ष ठेवून असणार आहेत.
माझ्याकडे 5 दिवसांचा असाच अलर्ट आहे, म्हणजे 24 जुलै ते 28 जुलैपर्यंत काहीशी अशी स्थिती राहणार असल्याचं अजित पवारांचं म्हणणं आहे. आता ही स्थिती पुण्यावर का आली ते बघूया. काही म्हणतात दरवर्षी प्रशासन पाणी सोडणार असल्यास त्याची पूर्वकल्पना देतं, पण पाऊस कोणतीच पूर्वकल्पना देत येत नसतो. तो बरसला आणि 2.75 TMCचं खडकवासला भरलं. धरण भरल्यावर वाट पाहत बसता येत नाही, तरीही रात्री 3 पर्यंत पाणी थांबवलं गेलं आणि नंतर ते नाईलाजाने सोडण्यात आलं. यात धरणाजवळच्या भागांना त्याचा फटका बसला आणि पुणं बुडालं. मात्र फक्त धरणाचं पाणी सोडलं आणि पुणं बुडालं असा याचा अर्थ होतो का? नाही, त्याला जबाबदार असणाऱ्या काही गोष्टी आहेत. का बुडालं पुणं? पुण्याचा नव्याने विकसित झालेला भाग म्हणजे कात्रज, नर्रे, आंबेगाव, त्याशिवाय सिंहगड परिसरातला वारजे बावधन इथं मोठ्या प्रमाणावर शहरीकरण झालं आहे. अचानक या भागात मोठमोठ्या इमारती उभ्या राहिल्या आहेत. मात्र या भागातला विकास म्हणावा तसा झालेला नाही. 30 वर्षांपासून विकास आराखडा रखडलेला आहे. याच भागात मोठ्या प्रमाणावर टेकड्या आहेत. इथं बायोडायव्हर्सिटी पार्कचं आरक्षण आहे. मात्र याच टेकड्यांवर मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामं झालेली आहेत. त्यामुळं पुण्यात किंवा उपनगरात पाऊस झाल्यास त्याचं पाणी या भागात शिरतं. कात्रज घाट परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. हा पाऊस मुळा नदीत आंबील ओढ्याच्या माध्यमातून मिसळतो. आंबील ओढ्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेलं आहे. त्यामुळे सहकारनगर, दांडेकर पूल अशा ठिकाणी या ओढ्याचं पाणी घुसतं. बावधन परिसरात सुद्धा अतिक्रमणांचा विळखा आहे. इथल्या राम नदीचं अस्तित्व संपल्यातच जमा आहे. ही आहे परिस्थिती वाढत्या अनियोजित पुण्याची. पुणे हे तसं नियोजनपूर्व शहर म्हणून ओळखलं जात होतं खरं, मात्र राजकारण्यांच्या आशीर्वादाने झालेली अतिक्रमणं आणि अनियोजित बांधकामं याचा विळखा या शहराला पडू लागला. अमर्याद नफेखोरी, बिल्डरांना धार्जिन प्रशासन, महापालिकेचा भ्रष्ट कारभार, मोकळ्या जागा भस्मासुरासारख्या गिळंकृत करणारे राजकीय नेते आणि त्यांचे चेले, त्यातूनच हे घरात घुसणारं पाणी, इमारतीत घुसणारं पाणी आणि त्यातून होणारी जीवित आणि मालमत्तेची हानी, हे सगळं पाहायला मिळतं. घेऊन टाकणे जे वास्तव तुमच्या समोर मांडलं त्याच्याशी तुम्ही सहमत आहात का? व्हा व्यक्त घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये. तुमच्या काही सूचना असल्यास त्याही आम्हाला नक्की सांगा. कृपया व्हिडिओला शेअर करा, घेऊन टाक या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.